श्रावण मास हा सुरू होतोय. या महिन्यामध्ये लाखो भाविक दर्शनासाठी Trimbakeshwarला येत असतात, मात्र रस्त्यावरील खड्डे आणि त्यामुळे या भाविकांना त्रास सहन करावा लागतोय आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
nashik मुंबई महामार्ग एका बाजूला खराब असल्यामुळे जवळपास तीन तासांचा हा रस्ता असलेला साधारणपणे हा जो प्रवास आहे तो साधारणपणे आठ ते नऊ तासांवर जाऊन ठेपलेला आहे. आणि अशी सर्व परिस्थिती असताना श्रावण मासाचा महिना सुरू झालेला आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिककर आणि इतर भाविक देखील हे Trimbakeshwarला जात असतात आणि त्या Trimbakeshwarवरच्या रस्त्याची अशी जर परिस्थिती बघितली तर अक्षरशः दयनीय अवस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. अक्षरशः या रस्त्यावर वाट शोधणं देखील अवघड झालेलं आहे. आपण जर बघितलं तर ही बस आहे, बस देखील या ठिकाणाहून जात असताना मोठ्या प्रमाणामध्ये तिला देखील कसरत करावं लागतंय. दुसऱ्या बाजूला पिकअप वाहन आहे, चारचाकी वाहन आहे, हे देखील या ठिकाणाहून वाट काढताय आणि पुढे जात आहे. एकूणच जे वाहनधारक आहे त्यांना मोठी कसरत या सगळ्या काळामध्ये करावे लागतंय. काही या ठिकाणी जे येणारे भाविक आहे त्यांच्या स्वागतालाच जर अशा स्वरूपाचे खड्डे असतील तर त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी जाण्यासाठीचा हा जो मार्ग आहे nashik ते Trimbakeshwar त्याची संपूर्ण परिस्थिती अशीच चाललेली आहे. काय सांगाल, कसा आहे रस्ता?
रस्त्याची हालत पाहता आमचे पण कंबर जाम झालेत आणि गाडीचे पण कंबर जाम झालेत. तर सरकारने लवकरात लवकर हा रस्ता क्लिअर करावा अशी विनंती आहे, कारण कंबर कंबर ऑलरेडी काही काही पेशंट पण असतात, ॲम्ब्युलन्स पण जातात या रस्त्यानी, पेशंटला पण त्रास होतो, त्यामुळे लवकरात लवकर लवकर रस्ते क्लिअर करावे.
काय सांगाल, कसा आहे रस्ता?
रस्ता तर एकदम खराब आहे, खड्डे आहे खूप रस्त्यामध्ये, खूप हाल होते गाडी चालवताना.
आपण बघतोय की रस्ता खराब आहे, वेळही जातोय आणि अशा सगळ्या या काळामध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यामुळे अक्षरशः कमरेचा त्रास होतोय अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया देखील या ठिकाणी जे येणारे जाणारे वाहनधारक आहेत त्यांच्याकडनं दिल्या जात आहे. एकूणच रस्त्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि या सगळ्या काळामध्ये नागरिकांचा संताप देखील बघायला मिळतोय. अनेक भाविक येत आहे, ते अक्षरशः उपरोधिक पद्धतीने प्रतिक्रिया देखील देत आहे. त्यामुळे राजकारण्यांनी या रस्त्याकडे देखील बघणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, nashik.